Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
फलटण शहरात मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न एका समाजकंटकाने केला. मात्र पुतळ्याची विटंबना करण्याचा हा प्रयत्न भीमसैनिकांनी हाणून पाडला. संबंधित व्यक्तीस पोलिसांच्या हवाली करण्यात आले आहे. फलटण शहर पोलीस स्टेशनला संबंधिताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न करणाऱ्या समाजकंटकास कडक शासन व्हावे अशी मागणी भीमसैनिकांनी केली आहे. आज भीमसैनिकांच्या दक्षतेमुळे पुतळ्याची विटंबना टळली असली तरी या निमित्ताने महापुरुषांच्या पुतळा संरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
आंबेडकर कोण नाही सांगा, तर मला मारायचं. हा? गाडी मला ताप देतो पोरं. हा? सगळं कळत नाही.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.